विशाल कोन. विशाल कोन म्हणजे काय? विशाल कोन हा एक असा कोन आहे ज्याचे मोजमाप नव्वद अंशापेक्षा अधिक पण एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असते. अशा कोनाला विशाल कोन असे म्हणतात. उदाहरणार्थ शंभर अंश, एकशे वीस अंश, एकशे पस्तीस अंश हे सर्व विशाल कोन आहेत. तुलना करता कोनाचा प्रकार आणि मोजमाप. लघुकोन. लघुकोनाचे माप शून्य अंश ते नव्वद अंशाच्या दरम्यान असते. समकोन नेमके नव्वद अंश. विशाल कोन नव्वद अंश ते एकशे ऐंशी अंशच्या दरम्यान असते. सपाट कोन एकशे ऐंशी अंश. याचा जर अर्थ सांगायचा झाला तर नव्वद अंशाच्या पुढे आणि एकशे ऐंशी अंशाच्या आत जो कोन येईन किंवा जे माप येईन त्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. विशाल कोन म्हणजे असा कोन ज्याचा विस्तार समकोनापेक्षा मोठा असतो, अशा कोनाला विशाल कोन असे म्हणतात. उदाहरणार्थ एक कोन एकशे वीस अंश आहे तर तो विशाल कोन आहे. आणखी उदाहरणे सांगायची झाली तर एक्क्याण्णव अंश, शंभर अंश, एकशे वीस अंश, एकशे पस्तीस अंश अशा सर्व कोनांना विशाल कोन असे म्हणतात. दीडशे अंश, एकशे एकोणऐंशी अंश हा पण देखील विशाल कोन म्हणता येईल, कारण एकशे ऐंशीपेक्षा एक अंशने कमी आहे, म्हणून अशा कोनाला विशाल कोन असे म्हणतात. एका त्रिकोणात जर एक कोन एकशे वीस अंश असेल तर तो त्रिकोण विशाल कोनीय त्रिकोण असे म्हणतात. Please like, share, comment और सबस्क्राईब. Thanks.